महात्मानगरमध्ये सिमेंट मालकाला लुटण्याची सुपारी देणाऱ्या ऑफिस बॉय आणि 5 जणांच्या टोळीच्या गंगापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं CCTV footage आणि मुसक्या आवळल्या आहे. यामध्ये एका अल्पवयीन मुलाचा समावेश असून 3 जण रेकॉर्डवरील आरोपी आहेत. त्यांच्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. ऑफिस बॉय जयेश चंद्रकुमार वाघ, उदय राजेंद्र घाडगे, रोहित किशोर लोहिया, विराज कैलास कानडे, संकेत किशोर मंडलिक अशी अटक झालेल्या संशयित आरोपींची नावं आहेत. सिमेंट व्यावसायिक शारिक शेख, दीपक खताळे आणि ऑफिस बॉय जयेश वाघ हे कारनं महात्मानगर पाण्याच्या टाकीजवळ 17 ऑगस्टला रात्री 8:30 वाजेच्या सुमारास आले. ते दिवसभरात झालेल्या व्यवसायाची रक्कम 2 लाख रुपये घेऊन त्यांच्या डांग सेवा मंडळ बिल्डिंगमधील ऑफिसजवळ होते. शारिक शेख आणि दीपक खताळे हे रक्कम घेऊन कारमधून खाली उतरले. Office boy Jayesh Wagh car park करत होता. त्यावेळी शारिक शेख आणि दीपक खताळे यांच्यावर 4 अनोळखी युवकांनी चाकू, लाकडी दांडा आणि मिरची पावडरनं हल्ला केला. संशयितांनी खताळे यांच्या हातातील पैशाची बॅग हिसकावण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी शेख, खताळे यांनी हल्ला करणाऱ्यावर प्रतिकार केला असता संशयितांनी खताळे यांच्या डोक्यावर वार केला. त्यात ते जखमी झाले. त्यानंतर संशयितांनी शेख यांच्यावरही चाकू हल्ला केला. खताळे आणि शेख हे रक्कम घेऊन शेजारच्या बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये पळाले असता हल्लेखोरांचा डाव फसला. त्यानंतर संशयित दुचाकीवरून पळून गेले. या प्रकरणी दीपक खताळे यांनी गंगापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. याविषयी पोलीस निरीक्षक सुनील जुमडे यांनी माहिती दिली आहे.
तर काय प्रकार घडला होता आणि कसे आरोपींपर्यंत पोहोचले?
दिनांक 17/8/24 रोजी गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील महात्मानगर भागामध्ये एक व्यावसायिक शारिक शेख आहेत. त्यांच्या सहकार्यासोबत ते आपल्या कामाची रोख रक्कम घेऊन परत आले होते आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला झाला होता आणि तिथे चाकूने वार वगैरे करण्यात आलेले होते. त्यानुसार गंगापूर पोलीस ठाण्याला गुन्हा दाखल झाला होता आणि त्यांच्याजवळची 2 लाख रुपयाची रोख रक्कम लुटण्याचा प्रयत्न झाला होता आणि त्याला विरोध करताना चाकूने हल्ला करून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला होता. त्यावरून आपल्याला CR number 197/2024 Gangapur police Thane, कलम 309, 309 उपकलम 6 आणि 3(5) याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या प्रकरणी हे चॅलेंजिंग केस होती. या प्रकरणी आमचे क्राईम PI Jagvendra Rajput साहेब, PSI डिटेक्शनचे PSI Patil साहेब, बीटचे आमचे निखिल पवार, API Nikhil Pawar साहेब आणि त्यांचा स्टाफने अहोरात्र मेहनत करून त्या हजारो ठिकाणचे तिथले शेकडो ठिकाणचे CCTV footages check केले आणि डम डाटावरून आरोपी निष्पन्न केले. 6 आरोपी निष्पन्न आहेत त्याच्यात आणि 6पैकी एक ज्युएनाईल आहे आणि 5 आरोपींपैकी 3 जण हे अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव इकडचे आहेत आणि 2 नाशिकमधले आहेत. याच्यातले तिघा जणांचं प्रिव्हियस रेकॉर्ड आहे.
गुड्डू शेख, Disha News, Nashik.